नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवाला ऑफिसमध्ये एक चिठ्ठी दिलेली असते आणि त्यात लिहिलेलं असतं की आजपासून तुला सेपरेट केबिन मिळणार नाही. आणि तेव्हा जीवाला देखील अतिशय दुःख होत असतं. त्यानंतर आपण पाहतो ऑफिसमधला स्टाफ हा नंदिनीविषयी काहीतरी बोलत असतो. तेव्हा जीवाला अतिशय राग येतो आणि तो सर्वांच्या समोर स्टाफ मेंबरला मारहाण करू लागतो आणि तो बोलतो, यापुढे जर नंदिनीच्या विषयी एक शब्द जरी काढलास तर मी तुला ठार मारेल. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी बाबा देखील येतात आणि बाबा हे जीवावर ओरडून बोलतात, काय गोंधळ सुरू आहे? तेव्हा ऑफिसमध्ये काम करायचं नाही असं ठरवलंच आहेस का तू जीवा? आणि हा काहीतरी उत्तर देत नाही. तर इकडे आपण पाहतो पार्थ काव्याला बोलतो, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. तेव्हा काव्या ही आश्चर्यचकित होते व पार्थला विचारते, कसली चूक? तेव्हा पार्थ तिला उत्तर देतो, तुम्ही माझी मैत्रीण आहात ना, आणि तुम्ही केलेल्या चुकांसाठी जबाबदार मी सुद्धा आहे. आणि तेव्हा काव्याही त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागते. तर इकडे आपण पाहतो नंदिनी ही जीवाला फोन लावते आणि जीवाला विचारते, तुमचं काम तर व्यवस्थित आहे ना? तेव्हा जीवा हा अतिशय दुःखी असतो आणि तो बोलतो, माझी काय केबिन आणि माझं काम हे अतिशय चांगलं आहे. आणि नंदिनी विचारते, तुम्ही खुश तर आहात ना? आणि तेव्हा जीवा हा काहीच उत्तर देऊ शकत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवाला कामावरून देखील काढून टाकणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.